नमस्कार मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा हा व्हिडिओ बघा. मित्रांनो, शेतकऱ्यांना काय केलेलं आहे की आता पावसाळा लागलेला आहे आणि पावसाळ्यामध्ये मच्छर होतात, माश्या होतात, यामुळं आपल्या जनावरांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो मित्रांनो. कारण हे मच्छर माशा गुरांना चावतात मित्रांनो आणि यामुळं आपल्या जनावरांना मोठ्या प्रमाणात त्रास होतो. मित्रांनो, शेतकऱ्यांना काय केलं आहे की लिंबाचा पाला घेतलेला आहे आणि या पाल्याचा धूर करून फॅनच्या साह्यानं गुरांवरती सोडलेला आहे. मित्रांनो, हा प्रयोग आपल्या गोट्यामध्ये खरंच करू नका, कारण तुम्ही जर व्हिडिओ जर नीट बघितला ना मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्याला कळते की गुरं कोब्यावरती बांधलेले आहेत, म्हणजे सिमेंटच्या कोब्यावरती बांधलेले आहेत आणि गुरांना याचा मोठ्या प्रमाणात त्रास होतो, गुरं उड्या मारतात मित्रांनो. यामध्ये काय होतं मित्रांनो की एखादी गाय जर घसरली आणि गाय जर प्रेग्नेंट असेल तर गायचं अबॉर्शन होण्याची शक्यता आहे आणि गाय जर घसरून जर पडली तर गायचा पाय मोडण्याची सुद्धा शक्यता राहते मित्रांनो. आणि कोब्यावरच्या गायी एकदा पडल्या घसरल्या की गाया रिकव्हरी होत नाही त्या मित्रांनो. व्यवस्थितपणे जर आपण जर नीट बघितलं तर मित्रांनो याचा धूर हा एक दहा ते पंधरा मिनटं गोट्यामध्ये राहील आणि एकदा का धूर निघून गेला, एक तासा दोन तासांना धूर निघून गेला मित्रांनो, तर मित्रांनो परत मासे येणार, परत मच्छर येणार मित्रांनो. अशा प्रकारचा उद्योग आपण गोठ्यामध्ये करू नका मित्रांनो, ज्याचा त्रास हा गुरांना होईल मित्रांनो आणि ज्यामुळं आपल्या गोठ्याचं नुकसान होईल मित्रांनो. परमनंटली काहीतरी उपाय करा की जेणेकरून मच्छर किंवा मासे आपल्या गोठ्यामध्ये येणार आहेत. हा तात्पुरता उपाय आहे आणि यामुळे काय होणार मित्रांनो, एक दोन तासानंतर परत मच्छर आपल्या गोठ्यामध्ये येणार किंवा माशा आपल्या गोठ्यामध्ये येणार मित्रांनो. याचा त्रास हा गुरांना मोठ्या प्रमाणात दिसतोय आपल्याला, कारण गुरं गुरं आपली उड्या मारताना दिसतात यामध्ये, कारण धूर हा पूर्ण डोळ्यामध्ये जातोय आणि श्वास घ्यायला सुद्धा गुरांना त्रास होतोय यामुळे मित्रांनो. त्यासाठी असला उद्योग आपण करू नका, कारण गाभण गाय जर असतील तर गाभण गायचं अबॉर्शन होण्याची चान्सेस राहतात मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.